अरे क्या करे यार तूने? शाबू के वड्या तुझा आहे काय?
नाही त्या त्या फरणार.
घ्यावा म्हणलं अगोदर. क्या रे, क्या क्या कहते हुए ये क्या है? इसमें क्या है? देखा, इस पर पानी पूरी फ्री है क्या? पानी पूरी फ्री है क्या इस पर? आया शूट कर क्या आया रटना कसे आहे मटकी? थरथर कापा लागली रे, थरथर कापाय लागली रे. हा आमच्या तुंगेश्वर हायस्कूलचा बाजार बऱ्यापैकी संपत आलेला आहे. बाजार हे व्यापारी जे जे ते जे घरला गेलेत निघून, कारण व्यापाऱ्याने आज भरपूर पैसा कमवला. आणि अशा प्रकारे माझ्या शिक्षकांनीही, माझ्या गुरुजनांनी जे काही सांगितलं ते सत्य आहे. हे बघा, माझे मिसेस पिशवी घ्या म्हणून पाठीमागे लागले. पैसे दिले का नाही तर? पैसे दे की फुकट असते काय? हा पैसे दे तिथं. हा खाऊन जायचं घरी न मारतील धरून, पैसे दे त्यांचं. अशा प्रकारे म्हणजे कमी वयामध्ये प्रगतीच्या मार्गावर यांना ज्ञान आलं पाहिजे, कारण कसं आहे, भविष्यामध्ये धाडस हे खूप महत्त्वाचं आहे, स्टेज डेअरिंग महत्त्वाचे आहे, त्यामुळे सगळ्या गोष्टी शक्य होतात मित्रांनो. ते म्हण म्हणलं जातं की कुठेतरी एक मन आहे, भर भरपूर ठिकाणी ते मन ऐकले, बोलणाऱ्याचं एरंड विकलं जातं पण न बोलणाऱ्याचं गहू सुद्धा विकलं जात नाहीत. कितीला फुकाट देणार का? फुकाट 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 फुकाट. तर कसं वाटलं तुला आमच्या शाळेचा बाजार? कसा वाटला? कसा वाटला तरी साधारणतः? लय भारी. शाळा आमची कशी वाटली? आया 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 कशी वाटली शाळा? हावऱ्याने खाती लागा हे. सर काय म्हणताय मग?
बोल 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 बोल. आपल्याला छान, एकदम छान बाजार झालेला आहे.
हा,
बाजार एकदम व्यवस्थित झालेला आहे.
गावकऱ्यांचा प्रतिसाद
प्रसिद्ध एक नंबर झालेला आहे.
मला दाखवू नको नुसतं, प्याला दे.
स्कूल तुंगत.
आनंदी बाजार डे दिवस भरव बाजार डे दिवस आहे म्हणजे भरवलेला आहे शाळेनं. त्यानिमित्त ह्या ठिकाणी उपस्थित असणारे शाळेचे मुख्याध्यापिका, शाळेचा सर्व शिक्षक स्टॉफ आणि शालेय व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य आणि आलेले पालक आणि सर्व मुलं आणि बाजार डेच्या निमित्तानं जे साहित्य घेऊन स्टॉलला बसलेले विद्यार्थी यांचं प्रथमतः माझ्यातर्फे शालेय व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष या नात्याने सर्वांचं स्वागत. आज ह्या ठिकाणी शालेय व्यवस्थापन समिती आणि शिक्षक यांच्या आणि गावकरी आणि विद्यार्थी यांच्या सहकार्याने जो ब आनंदी बाजार डे दिवस जे आहे ह्या ठिकाणी मुलांच्या ज्ञानात जेणेकरून भविष्यकाळात त्यांना व्यावहारिक ज्ञानाचं भर पडावी आणि जेणेकरून गणिताची म्हणजे थोडक्यात पैशाचा हिशोब कमी जास्त प्रमाणात सगळं ज्ञान वाढावं ह्या दृष्टीने शाळेने हा आनंदी बाजार डे दिवस भरवलेला आहे आणि त्यामुळे विद्यार्थ्यांच्या ज्ञानात भर पडलेली आहे आणि ह्या बाजाराला अतिशय चांगल्या प्रकारचा उत्कृष्ट प्रतिसाद मिळालेला आहे.
तुंगतमध्ये आनंदी बाजार डे म, भरवलेला आहे आणि विद्यार्थ्याचं ज्ञान कौशल्य आणि अ, त्यांचं आ- जीवन आनंदी व्हावं यासाठी अ, व्यवहार ज्ञान वाढावं यासाठी हा आनंदी डे बाजार भरवलेला आहे. त्या आनंदी डे बाजारासाठी आमच्या प्रशालेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर स्टॉफ आणि त्याचबरोबर अ, सरपंच, उपसरपंच, शालेय व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष, सदस्य आणि सर्व ग्रामस्थ या सर्वांनी आम्हाला सहकार्य केलं, त्याबद्दल शाळेतर्फे मी आभार मानते सर्वांचे.
आज जे
आहे जी पद आहे ते.
घ्या घ्या थांबा.
तुंगेश्वर प्रशालेमध्ये पालक डे ब- आनंदी बाजार भरवला, त्यात भरपूर मुलांनी ब- सहभाग घेतला. पालकांनी, ग्रामस्थांनी, व्यवस्थापन समितीने भरपूर अ, सहकार्य केलं. शिक्षकांनी भरपूर प्रयत्न केले. त्याबद्दल मी सर्वांचं आभार व्यक्त करतो.
आज आमच्या श्री तुंगेश्वर हायस्कूल तुंगत या प्रशालेमध्ये आनंदी बाजार डे बाजार आठवडी बाजार दिवसाचं नियोजन या ठिकाणी केलेलं होतं. आमच्या प्रशालेत गावातील प्रतिष्ठित मान्यवर तसेच शाळा व्यवस्थापन समिती आणि आमच्या शिक्षक शिक्षकेतर स्टाफच्या सहकार्याने अतिशय चांगला आनंदी बाजार डे या ठिकाणी भरलेला आहे. या बाजार डे भरवण्यामागचा उद्देश हा की प्रशालेमध्ये मुलांना जे ज्ञान दिलं जातं त्या ज्ञानाचं उपयोजन कशा पद्धतीनं अ, वैयक्तिक जीवनामध्ये करावं, त्या ज्ञानाचा उपयोग कसा करून घ्यावा, व्यवहार चातुर्य मुलांमध्ये कसं अंगामध्ये जास्तीत जास्त बाणावं, या उद्देशानं हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाला अतिशय चांगल्या पद्धतीनं गावकऱ्यांनी प्रतिसाद दिला. अ, सर्व शिक्षक, शाळा व्यवस्थापन समिती सगळ्यांनी भरभरून यांना सहकार्य केलं, त्याबद्दल मी प्रथमतः सगळ्यांचं आभारी आहे.
श्री तुंगेश्वर हायस्कूल तुंगत, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर या प्रशालेमध्ये आज जो दिसतो तो सगळा बाजार दिवस आपण भरवलेला आहे. या बाजार दिनानिमित्त या ठिकाणी अनेक विद्यार्थ्यांनी स्टॉल आपल्या आपल्या वेगवेगळ्या पद्धतीने खाण्याचे स्टॉल, भाजीपाला, त्याच पद्धतीनं जे काय स्टेशनरी साहित्य हे सगळे स्टॉल लावलेले आहेत आणि या ठिकाणी विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे असा सहभाग नोंदवलेला आहे. हा जो बाजार डे भर भरवला गेलेला आहे, हे बऱ्याच दिवसांना आपण या शाळेमध्ये उपक्रम केलेला आहे आणि या ठिकाणी अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित झाले. या तुंगतगावचे सरपंच आबासाहेब रणदिवे, त्याच पद्धतीनं दिलीप काका, तानाजी काका, उपसरपंच, शालेय शिक्षण समिती, आमच्या शाळेचे सगळे शिक्षक सहकारी या ठिकाणी उपस्थित राहिले आणि प्रचंड अशा पद्धतीनं या गावानं या बाजार दिवसाला प्रतिसाद दिला. अनेक अशाच पद्धतीनं प्रतिसाद देत गेलं तर आपल्या शाळेची प्रगती होत जाईल आणि अनेक आपण या ठिकाणी कार्यक्रम राबवतोय, पण ते सगळ्या समाजापर्यंत पोहोचवले पाहिजे, गावापर्यंत पोहोचवले पाहिजे. आपण शिक्षणामध्ये कमी नाही आहे, आपल्याकडे साधनं कमी असतील, आपला दर्जा चांगल्या पद्धतीचा आहे. हा दर्जा उंचवण्यासाठी आम्ही नेहमी शिक्षक म्हणून या ठिकाणी प्रयत्न करत असतो. या शाळेचे सगळे सहकारी साथ देतात आणि आपण हे उपक्रम राबवत असतो. या पद्धतीनं म्हणजे कुठल्याही जयंती असू द्या, कोणत्याही कार्यक्रमामध्ये आमच्या सर्व सगळ्या इयत्तेतील मुलं हे स्वतः त्या ठिकाणी सूत्रसंचालन करतात, आभार मानतात, या ठिकाणी त्या पद्धतीनं आपलं मनोगत व्यक्त करतात आणि अशा अनेक असणाऱ्या उपक्रमामधून आपण शाळेला पुढे घेऊन जाण्यासाठी प्रयत्न करत राहतो. धन्यवाद.
दररोजच्या विद्यार्थ्यांच्या अभ्यासातून मुलांना थोडासा विरंगुळा मिळावा या उद्देशानं बाजार डेची कल संकल्पना मांडली आणि एक चांगला स्तुत्य असा उपक्रम आपण राबवित आहोत. यातून मुलांना गणिताचं ज्ञान, मार्केटिंग अशा गोष्टीचं ज्ञान चांगल्या पद्धतीनं अवगत होतं. अभ्यास एके अभ्यास या याच्यातून थोडंसं, या चौकटीतून थोडंसं बाहेर पडून बाबा जगामध्ये काय चाललंय, मार्केटिंग करता यावं, आपल्या जवळच्या वस्तू कशा पद्धतीनं जाहिरात करून विकल्या जातील याचा अभ्यास मुलांना समजतो आणि दररोजच्या अभ्यासातून थोडंसं एक वेगळा उपक्रम राबवून मुलांना एक चांगल्या पद्धतीचं व्यासपीठ बनवून देण्याचा विचार आम्ही केला. आणि आज आपण पाहतोय या तुंगत पंचक्रोशीतील या विद्यार्थ्यांचे पालकवर्ग, माता पालक असतील, पिता पालक असतील, बहुसंख्येनं उपस्थित राहून शिवाय गावातील प्रतिष्ठित मंडळी नेतेगण आणि खास करून शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व पदाधिकारी उपस्थित राहिले. त्याबद्दल प्रशालेच्या वतीनं या सर्वांचं मी मनापूर्वक आभार मानतो.
मुलांना गणित ज्ञान गणित ज्ञान यावं म्हणून ह्या शाळेत पहिल्यांदा बाजार भरवला आणि ह्याच्यात मुलांना मार्केटिंग हे करता यावं म्हणून बाजार भरवला आहे.
आज आमच्या शाळेत खूप वर्षातून बाजार भरला, म्हणजे याच्या आधी कधी बाजार भरला नव्हता. आणि ह्या बाजारामध्ये इतर पालकांचे, परत शिक्षकांचे आणि सर्व शालेय व्यवस्थापन यांचे खूपच मोठे सह सहभाग आहे. आणि आमच्या शाळेतील हा बाजार पहिल्यांदा भरला, पण इतका उत्कृष्ट होता की अजून सुद्धा लोक येत आहेत, जात आहेत आणि दिस is so awesome.
शाळेत बाजार डे आहे. आम्हाला आनंद वाटतोय की पहिल्यांदा आमच्या शाळेत असा बाजार डे साजरा केलाय आणि ह्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मला दिल्याबद्दल अ, खूप आनंद झाला आहे. मग अ, आमच्या आता पहिल्यांदाच बाजार साजरा हो म्हणजे आयोजित केलाय शिक्षकांनी अ, की लहान विद्यार्थ्यांना अ, व्यावहारिक ज्ञान किंवा गणिती ज्ञान मिळावं म्हणून हा कार्यक्रम आम्ही आयोजित केलाय. परवा दिवशी आमच्या शाळेत राष्ट्रीय भा राष्ट्रीय भाषा दिन साजरा केला, काल विज्ञान दिन साजरा केला आणि आज अ, हा बाजार आयोजित केलाय. त्यामुळं शिक्षकांना खूप अ, म्हणजे आम्हाला पण अभिमान वाटते की आम्हाला अशी शिक्षक लाभली, त्यामुळं चांगलं वाटतं.
म्हणजे नियोजन केलं आहे, तर आम्हाला एवढं भारी वाटतं की पहिल्यांदा म्हणजे आमचं हे आहे ना, त्याच्यामुळे काय. आणि आमच्या शाळेत असे कार्यक्रम असतात, आम्ही सगळे कार्यक्रम म्हणजे आता सगळे मुलंच पार पाडतात. जसं आम्हाला अमंगे सरांनी प्रोत्साहन खूप दिलं, त्याच्यामुळे आम्हाला उत्सुकता वाढली, कार्यक्रम कुठला कधी येतो आणि आम्ही कधी त्या कार्यक्रमामध्ये सहभाग होतो.
हे घे की काय झालं?
तर आज कार्यक्रमामध्ये पण आम्ही सहभाग झालो आणि चांगल्या पद्धतीने कार्यक्रम सगळ्यांनी प्रतिसाद दिला आणि सूत्रसंचालन आमच्याच वर्गाने केलं, त्याच्याबद्दल पण भारी वाटलं. आणि मराठी दिन, विज्ञान दिन, आणखीन प्रत्येक कार्यक्रमामध्ये आणि आमच्या शाळेतले पार्टिसिपेट करतात. बाजार भरवला, त्यामुळे सगळ्यांनाच खूप आनंद होत आहे. त्याचबरोबर सगळे आनंद घेत आहेत वेगवेगळे स्टॉल लावून वगैरे. आणि मुलांना आता शिकवलं तर पुढे जाऊन त्यांना मार्केटिंग छान करता येईल, त्यांना व्यावहारिक ज्ञान मिळावं यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला जातो.
हा.
धन्यवाद.